साक्री तालुक्यातील सर्व शेतकरी बांधवांना आनंदाची आणि गोड बातमी देऊ इच्छितो की आमची सरकारी मार्केटच्या सर्व संचालक मंडळाची अठरा मार्च रोजी पिंपळनेर येथे आमची मासिक बैठक झाली आणि त्या मीटिंगमध्ये पिंपळनेर येथे कांदा मार्केट चालू करण्यासंदर्भात निर्णय घेण्यात आला आणि त्या अनुषंगाने आज आमचे पिंपळनेर स्थित व्यापारी संचालक आमचे सहकारी आदरणीय किरण कोठावदे यांच्या अध्यक्षतेखाली पिंपळनेरच्या व्यापाऱ्यांची बैठक झाली. त्यांच्याशी आमची साधक बाधक अतिशय सकारात्मक निर्णय झाला की गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर येत्या तीस मार्च रोजी सकाळी नऊ वाजता कांदा मार्केट पिंपळनेर येथे सुरू करण्याबाबतीत निर्णय घेण्यात आलेला आहे. सर्व शेतकरी बांधवांना नम्रपणे मी सांगू इच्छितो की सरकारी मार्केटमध्ये शेतकऱ्यांकडून कोणत्याही प्रकारचे कर घेतले जात नाही. शेतकऱ्यांकडनं नऊ रुपये एक्क्याऐंशी पैसे घेतले जाणार नाही. हायड्रोलिक वाहनावरती कोणतेही शुल्क आकारले जाणार नाही. अशा स्वरूपातलं सगळ्या निर्णय झालेला आहे. याच्या आधी पण सरकारी मार्केटमध्ये कोणत्याही पद्धतीने सरकारी शेतकऱ्यांकडनं कपात केली जात नव्हती आणि करणार.